तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
माजी मंत्री तथा भाजप आमदार बबन लोणीकर यांनी एका संविधानिक पदावर असताना शेतकऱ्यांच्या विषयी एका आयोजित कार्यक्रमात बोलताना आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ 27 जून रोजी अकोट शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सत्तेची मस्ती डोक्यात गेलेल्या आमदार लोणीकर यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लोणीकरच्या प्रतिमेला चपलांचा हार व काळे फासून निषेध करण्यात आला. भारत हा कृषीप्रधान देश असून या ठिकाणी सत्तेचा माज असणाऱ्या अशा नेत्यांना सत्ताधारी खतपाणी घालतात. त्यामुळे असे नेते शेतकऱ्यांविरोधात असे बेताल वक्तव्य करत असल्याच्या प्रतिक्रिया या प्रसंगी आंदोलनात सहभागी पदाधिकाऱ्यांनी दिल्या. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, सहकार सेनेचे सचिव प्राध्यापक अतुल म्हैसने, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य डॉक्टर गजानन महल्ले, तालुका प्रमुख ब्रह्मा पांडे, युवासेना तालुका प्रमुख राहुल पाचडे, शहर प्रमुख ॲडव्होकेट मनोज खंडारे यांच्यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, शेतकरी सेना, सहकार सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
शिवसेनेच्या वतीने जो बबन आहे, बबन हा जास्त बोलला यावेळेस. बबनले माहीत नाही की त्याच्या घरी जे अन्न शिजते हे सुद्धा शेतकऱ्याचं आहे आणि त्याचा बाप जो केंद्रात बसेला आहे, जो सूटबूट घालते तो सुद्धा शेतकऱ्याच्या पैशाचा आहे. म्हणून अवकाटीत राहून याच्यानंतर बोलत जा बबनले म्हणा, तू आमदार व्हायच्या पहिले पहिले शेतकरी आहेस. शेतकऱ्याबद्दल तू जे हलकट भाषा बोलला त्याचा आम्ही इथं शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. हिंदी भाषेची सक्ती करायचा जो अध्यादेश जो GR शासनाने काढला, ठीक आहे, हिंदी भाषा ही राष्ट्राची भाषा आहे, भाषा असली पाहिजे, परंतु ती कंपल्सरी नसली पाहिजे. त्याचा सुद्धा आम्ही त्या GRचा इथं निषेध केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.